नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मिक्सच्या डाळीच्या सांडग्याची भाजी बनवणार आहे. इथे मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. साधारणतः पाव चमचा मोहरी टाकलेली आहे आणि इथे मी पाव चमचा जिरे टाकलेले आहे. मोहरी आणि जिरे चांगले तडतडून द्यायचे आहेत. मोहरी जिरे चांगले फुललेले आहेत. इथे मी थोडेसे सांडगे घेतलेले आहेत. आता हेही आपल्याला या तेलामध्ये चांगले थोडेसे असे लालसर होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच हे सांडगे चांगले तळून घ्यायचे आहेत. दोन मिनिटामध्येच इथे बघू शकता सांडग्यावरती हलकेसे लालसर डाग आलेले आहेत. आता हे तळून घेतलेले सांडगे आपण काढून घ्यायचे आहेत. इथपर्यंतच हे सांडगे भाजायचे आहेत, जास्तही भाजायचे नाहीत, नाहीतर भाजी खाताना करपट लागू शकते. आता आपल्याला त्याच तेलामध्ये मसाले आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी एक लहान आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि इथे मी थोडंसं कढीपत्ताही टाकत आहे. आपल्याला आता मीडियम गॅसवरती कांदा हलकासा गोल्डन होईपर्यंत या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कांदा हलकासा गोल्डन झालेला आहे, जास्तही गोल्डन ब्राऊन करायचा नाही. आता आपल्याला याच्यामध्ये ना मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा मिरची पावडर आणि इथे मी अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि इथे मी चिमूटभर हिंग टाकलेला आहे. तुम्हाला हे मसाले आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे मसालेही आपल्याला दोन मिनिटे कमी गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. तर दोन मिनिटानंतर हे मसालेही चांगले परतले की आपण जे सुरुवातीला भाजून घेतलेले सांडगे आहेत ते याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि या सांडग्यांना हे परतून घेतलेले मसालेही व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. तर अगदी छान असा वास यायला सुरुवात झालेली आहे. सांडगे आपण न भाजताही टाकू शकतो, पण असे भाजून टाकले ना भाजीला छान टेस्ट येते आणि सांडगे छान लागतात खाताना. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर परतल्यानंतर इथे मी याच्यामध्ये आता गरम पाणी ओतत आहे.
जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि सांडगे शिजण्यासाठीही थोडंसं पाणी लागतं, त्याचा अंदाज घेऊन आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि पाणी नेहमी गरम करूनच ओतायचं. तर इथे बघू शकता अगदी छान अशी ही आपली भाजी दिसत आहे आणि आपल्याला आता हिला चांगली उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. आता मी याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. आणि आता आपल्याला याच्यातले जे सांडगे आहेत ना ते चांगले शिजण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. इथे मी आता ताट झाकून ठेवत आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. झाकण ठेवल्यापासून बरोबर दहा मिनिटे झालेले आहेत. मी अजिबात झाकण उघडून पा पाहिलेलं नव्हतं. तर इथे बघू शकता आपली भाजी आहे ना ती अगदी छान दिसत आहे आणि अगदी घरभर याचा वास सुटलेला आहे. सांडगे भाजून टाकले ना अगदी छान असा वास येतो. इथे मी सांडगे घेतलेले आहेत आणि पाहत आहे शिजले आहे का, तर इथे बघू शकता हे सांडगे आहेत ना ते अगदी छान असे शिजलेले आहेत, सहज हाताने असे तुटले जात आहेत. तर इथे मस्त असे दहा मिनिटामध्येच ही भाजी तयार होते. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. साधारणतः एक ते दीड चमचा याच्यामध्ये मी कूट टाकलेला आहे. आणि आता कूट टाकल्यानंतर फक्त दोन मिनिटे कमी गॅसवरती आपल्याला ही भाजी उकळवून घ्यायची आहे. म्हणजे हा कूटही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि भाजीला थोडासा दाटसरपणा येतो. दोन ते तीन मिनिटानंतर इथे बघू शकता सांडग्याच्या भाजीला छान अशी साईडनी तरीही आलेली आहे आणि पहिल्यापेक्षा ही रस्सा भाजी आहे ती दाटसरही दिसत आहे. तर आता मी गॅस बंद करते. इथे मी आता ही सांडग्याची भाजी सर्व करत आहे. बघू शकता अगदी सुंदर अशी दिसत आहे आणि सांडगे शिजले म्हणजे ना पहिल्यापेक्षा जास्त मोठा आकार होतो. तर अगदी छान अशी ही भाजी तयार झालेली आहे आणि अगदी छान असा याचा वास सुटलेला आहे. तर इथे बघू शकता ही भाजी आहे ना ती आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला Tasty लागते. तुम्हीही नक्की व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एकदा याप्रमाणे सांडग्याची भाजी बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी दहा मिनिटामध्ये तयार होते. डब्यालाही आपण अशा पद्धतीने देऊ शकतो किंवा मग दुपारच्या जेवणामध्येही आपण अशा पद्धतीने सांडग्याची भाजी बनवू शकतो.
अगदी कमी साहित्यात, रोजच्या वापरातल्या साहित्यात ही भाजी तयार होते. याला जास्तही आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही. सगळ्यात शेवटी मी याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.